अरे असं कम काळा काळा दिसायला मोठं तोंड एकट्याच. कुठं?
गुड मॉर्निंग युट्यूब फॅमिली, झाली का चहा पाणी तुमची? तर बघा हे आता चाललेत.
अरे आता किती वाजले? बारा वाजले ना. आता कसली गुड मॉर्निंग आली? आता गुड आफ्टरनून म्हणते वाटतंय बाबा.
ब- बरं बरं जा मग लेकराला आणायला.
हाय, मी जायना लेकराला आणायला, जाय घेऊन ये पटकन.
का बघा ना आता किती बारा वाजलेत, म्हणलं पोरांना घेऊन या, तर घरात जाऊ जाऊ बसायला लागलेत.
पाऊस यायलाय, मला मोठं तोंड काळा केलं ना, आपलं तोंड गोरं करून घेतलेलं आहे. हुशार आहे रे तू.
कशाला मी काय तिकडं गेले काय कॅमेऱ्यामध्ये, आता काळे दिसायला लागलात ना, काळे झालात म्हणून.
मीच काळा झालोय.
तर चला युट्यूब फॅमिली, आता मी घेऊन येते मुलांना शाळेतून. पाऊस नाही आता सध्या.
बरं जाय जाय लवकर घेऊन ये आता. मी बसतो तोवर घरात, मग तू येऊस तर. चल.
हा बसा घरामध्येच.
हा जाय लवकर पण
अरे वा,
जाय लवकर घेऊन ये पटापट शाळा जाऊन.
हा चालले मी आता.
जाय लवकर.
तर बहिणीनं भावांनो, मी आता शाळेजवळ आलेली आहे. बघू आता शाळा सुटली का. ऊन लागतंय ना म्हणून छत्री घेतली मी. तर बघा शाळा सुटलेली आहे. दादू प्रज्ञा अजून आले नाही. आता काय माहिती कधी येतात ते. आला तू? आणि प्रज्ञा नाही आली? ती कुठे आहे? यायला लागली. तर बघा प्रज्ञा दादू शाळेतून आलेले आहेत. दादू गेला बाहेर. पटापट यांनी कपडे बिपडे चेंज केले. बघा मला व्हिडिओ पण नाही काढू द्याला. आणि हे तर घरीच बसलेत.
आणि पेन केवढा आणलाय बघ बाबा गुडीनं. अरे मोबाईल एवढा पेनच मोबाईल पेक्षा बी मोठा दिसायला पेन.
हे हा बघा प्रज्ञाने किती मोठा पेन आणलाय. आता टेन्शन नाही हिला महिनाभर, आहे ना ग?
कसलो रे बाबा, लयच मोठा पेन आहे. कोणी बघितला का एवढा पेन? बघा ते मोबाईल छोटा पडायला लागला, याच्या पुढे एवढा मोठा पेन आहे हा. अरे बापरे, अरे एक किती पेक्षा बी मोठा आहे.
ए एक इंच थोडासा छोटा मोठा आहे.
हे बघा पेन आहे एकदम मस्त.
तर आता मुलं शाळेतून आलेले आहेत. बहिणीनो भावांनो, घेतो आम्ही जेवण करून. भुका लागल्यात पोरांना,
तुम्ही बी घ्या मग जेवण करून.
तुम्ही पण घ्या जेवण करून. बाय सर्वांना, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असताना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर चला बाय.
बाय.